नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण तेरमध्ये आलेलो आहोत इंगळे सरांच्या श्री प्रसन्न ग्रीन प्लॅनेट सर्व्हिसेस या ठिकाणी आपण सरांची भेट घेऊयात. चला या. इंगळे सर नमस्कार.
नमस्कार.
अं, नवीन तुम्ही आता हे ग्रीन प्लॅनेटचं शॉप सुरू केलेलं आहे है ना?
हो, हां.
तर ॲड्रेस सांगा जरा इथला कसं कसं आहे ते.
जुने मेन रोड ते जुन्या ग्रामपंचायत जवळ.
मेन रोड तेरचा हा जुनी ग्रामपंचायत समोरचा इथं आहे ना?
मेन, हां, ग्रामपंचायत मेन रोड जुन्या ग्रामपंचायत जवळ, मेन रोड ते तालुका जिल्हा धाराशिव.
तर हां बरं, आपल्याकडं इंगळे सर इथं कुठले कुठले प्रोडक्ट भेटतील जरा सांगा शेतकऱ्यांना. हे दाखवा, इथं पण दाखवा, हे दाखवा थोडंसं इथे.
आपल्याकडं आपल्याकडं खतामध्ये ही रेंज अवेलेबल आहे. जसं की पन्नास किलोमध्ये प्रोम आणि पोटॅश अवेलेबल आहे. भूमी पॉवर ही मायक्रोन्यूट्रनची बॅग आहे आपल्याकडे बारा किलो चार किलोमध्ये आणि कॅल्शियम नायट्रेट सुद्धा दोन के जीमध्ये अवेलेबल आहे आणि झिंक सल्फेट तेहतीस पर्सेंटमध्ये चार के जीमध्ये अवेलेबल आहे.
हम्म.
त्याच्यानंतर आपल्याला नॅनोमध्ये काही रेंज आहेत, एकोणीस एकोणीस एकोणीस, झिरो बावन्न चौतीस, ते तेरा झिरो पंचेचाळीस, बारा एकसष्ट, झिरो झिरो पन्नास, वीस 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 ह्या ग्रेड आपल्या नॅनोमध्ये अवेलेबल झालेले आहेत. त्याच्यानंतर मग ई डी टी ए फॉर्ममध्ये आपल्याकडे झिंक, कॅल्शियम, कॉपर, फेरिक आणि मॅग्नीज हे प्रोडक्ट आता इथे अवेलेबल आहेत. आणि सोबतच आपले जे सर्टिफाईड एन पी ओ बी certified आपले ग्रो, नायट्रोकिंग, बी बीज प्रक्रियेसाठी एस टी
साठी एस टी.
असे सर्वच प्रोडक्ट आपल्याला ग्रीन प्लॅनेट इथे अवेलेबल आहेत.
आता इकडे प्रोमचं आहे. प्रोम म्हणजे इकडे दाखवा सर जरा. इथे प्रोम आहे, हे दाणेदार खत आहे ज्याचा वापर आपण डायअमोनियम फॉस्फेट म्हणजे डी ए पी आणि सिंगल सुपर फॉस्फेटच्या बदल्यामध्ये करू शकतो. इकडे पोटॅश आहे, हे पोटॅश आहे ते वीस टक्के पोटॅश आहे याच्यामध्ये, हे पण दाणेदार आहे. वीस टक्के पोटॅश, त्याच्यामध्ये गंधकही आहे दीड टक्का. आणि ह्या दोन्ही खतामध्ये ऑर्गॅनिक मॅन्युअर, ऑर्गॅनिक मटेरियल मोठ्या प्रमाणामध्ये आहे, जे आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी पोषक तत्व जे आपल्या पिकासाठी आवश्यक आहे ते सर्व पोषक घटक याच्यामध्ये आहेत, ज्यामध्ये सूक्ष्म अन्न घटक, दुय्यम अन्न घटक आहेत, ऑर्गॅनिक कार्बन आहे याच्यामध्ये, हे सर्व आहे. आणि त्यासोबत भूमिपावर नावाची ही आपली बॅग आहे जी आपल्याला मायक्रो न्यूट्रिएंट्स म्हणून आपण याचा वापर करतो, ज्यामध्ये humic acid, amino acid, seaweed extract, bentonite हे सर्वच आहे. हे सर्व आपण ऊसाला टाकण्यासाठी, पेर सोयाबीन सर्व जे का आता खरीप आणि रब्बीची पेरणी आहे तर सर्व पेरणीसाठी सुरुवातीला आपण हे एस टी जे आहे हे बीज प्रक्रिया करण्यासाठी वापरतो. त्याचा बीज प्रक्रिया करण्याचा वापर केल्यामुळे बियांची उगवण क्षमता वाढते, बियांना बुरशीजन्य आजारापासून वाचवतं, त्यानंतर कीड वगैरे जे काय आहे बियांना वाचवतं आणि एकसारखी उगवण आणि लवकर उगवण होते त्याच्यामुळं, आणि हार्मोन डिफिशियन्सी राहत नाही. त्यामुळे आपण सुरुवातीला एस टीचा वापर करावा, पेरणीसाठी प्रोम पोटॅश भूमपॉवरचा वापर करावा आणि त्यानंतर जी फवारणी आहे आपली ते ग्रो नायट्रोकिंग आहे बा इकडे. ग्रो नायट्रोकिंग हे टॉनिक आहे ज्यामुळे वाढ फुटवा चांगला होतो, झाडाच्या पानांची जाडी लांबी रुंदी वाढते, किडीला रोगराईला लवकर झाड बळी पडत नाही. त्यामुळे आपण याचा वापर वाढ फुटव्यासाठी करू शकतो. त्यानंतर हे ब्लूम आहे ज्याचा वापर आपण फुल आणि फळधारणेमध्ये करू शकतो आणि हे सर्वच पिकांसाठी आपल्याला वापरता येते. आणि या ठिकाणी तेरमध्ये हे भव्य असं पूर्ण ही रेंज आपल्याला एकाच छताखाली भेटणार आहे, ती सुरू करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी इंगळे सर तुमचा मोबाईल नंबर सांगा या ठिकाणी की इथं लोकांना अवेलेबल व्हावं, ते संपर्क करू शकतील तुम्हाला.
नाव संजय दगडू इंगळे, मुक्काम पोस्ट तेर, जुन्या ग्रामपंचायत जवळ, main road Ter. Mobile नंबर सत्तर वीस अठ्ठावीस त्र्याण्णव त्रेपन्न.
Mobile number सांगा तुमचा. बरं, इथं इंगळे सर पण आहेत, श्रीगीत इंगळे सर.
नमस्कार,
तर इंगळे सर इथे एक आणखी आपल्याला एक प्लस पॉईंट भेटणार आहे की जर आपण आपल्या परिसरामध्ये सरांकडून प्रोडक्ट वापरले तर आपल्याला शेतामध्ये येऊन बांधावरती येऊन पूर्ण प्रॉपर त्या पिकाची माहिती, पीक म्हणजे लागवड केल्यापासून पेरणी केल्यापासून ते निगुजीपर्यंत पूर्ण माहिती देण्यासाठी इंगळे सर आहे त्या ठिकाणी. तर इंगळे सर तुमचं सुद्धा परिचय करून द्या आणि नंबर सांगा तुमचा,
माझं नाव श्रीजित संजय इंगळे. मी सेंद्रिय शेती मार्गदर्शक आहे आणि माझा नंबर आहे eight double zero double seven two three eight double seven,
मराठीमध्ये पण सांगा.
आठ शून्य शून्य सात सात दोन तीन आठ सात सात. या नंबरवर तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. हा माझा व्हॉट्सअप नंबर पण आहे, यावर माझं यूट्यूब चॅनल पण आहे आणि चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेवन हा नंबर ऑन असतो. कधी तुम्ही मला फोन करू शकता. मी विनामूल्य मार्गदर्शन करतो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
चालते सर, धन्यवाद. या ठिकाणी आपण तेरच्या सगळे ज्या परिसरामध्ये शेतकरी बांधवांसाठी ही सुविधा उपलब्ध करून दिली त्याबद्दल आपले धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, एक संकल्प करूया आज आपण की एक तरी एकर मी माझ्या कुटुंबासाठी विषमुक्त सेंद्रिय शेती करणार आणि या वर्षीपासून सुरुवात करणार. धन्यवाद.
धन्यवाद.